shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते. महिना तसेच वारानुसार अमावस्या तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्येला ब्रह्ममुहूर्तावरती उठून पवित्र नदीमध्ये स्नान आणि क्षमतेनुसार दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते. यासोबतच घरामध्ये काही सेवा व उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला घरावरून अशी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू तुम्ही या वर्षातील शेवटच्या अमावस्या तिथीला ओवाळून टाकल्यामुळे नवीन वर्षामध्ये येणारे सर्व दिवस तुमचे सुख समृद्धीचे जातील असा हा उपाय आहे. यासोबतच अमावस्या तिथीला दानाला खूप महत्त्व आहे, पण अशी कोणती वस्तू आहे जी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला चुकूनही दान करायची नाही, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्या खूप महत्त्वाची आहे. या दिवशी जी महिला व्रत करत महादेवाची पूजा करते त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्य लाभते, कारण सोमवार जो दिवस आहे तो भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. तर पहा, सोमवती अमावस्येच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं. उठल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या घराचं अंगण स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर घराची साफसफाई करण्या अगोदर जी ही जाळी जळमटं आहेत ती काढून टाकायची आहेत. बघा, अमावस्या तिथीला जाळी जळमटं काढल्यामुळे अलक्ष्मी घरातून निघून जाते. अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा हा सण आहे. गुढीपाडव्यापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्या घराची साफसफाई करून घरामध्ये असलेली दरिद्रता संपूर्णपणे आपल्याला घालवायची आहे. अमावस्येच्या दिवशी देवांची शास्त्रोक्त पद्धतीने स्वच्छता करावी, देवांना उजळून घ्यावं. तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अमावस्येच्या दिवशी अभिषेक करावा. हा अभिषेक करत असताना ओम महालक्ष्मी नमः किंवा श्रीम या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तुमच्या घरामध्ये जर दक्षिणावर्ती शंख असेल किंवा कोणताही शंख असेल तर शंखाने महालक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक केल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. उद्या सोमवती अमावस्या असल्याने शिवलिंगाला कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतो. अमावस्या तिथी हा देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. आपल्या घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. उंबरठ्याबाहेर 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत.
हिंदू वर्षातील शेवटचा दिवस म्हणजे फाल्गुन अमावस्या. ती सोमवारी आल्यामुळे तिला सोमवती अमावस्या म्हणतात. रात्रीच्या अंधारामध्ये शीतल प्रकाश देणारा चंद्र अमावस्येला अनुपस्थित असतो. त्याची गैरहजेरी जाणवते, म्हणूनच अमावस्येला चंद्राची पूजा केली जाते. तसेच सोमवारी महादेवाची प्रार्थना आपण करतोच, पण जोडीला अमावस्या आल्याने उद्याच्या दिवशी चंद्राची आणि महादेवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. वेदांमध्ये भगवान शिव आणि चंद्रदेव यांना समर्पित २ स्तोत्रांचा उल्लेख आहे. या स्तोत्रांच्या शुभ उच्चारणाने व्यक्तीला विशेष लाभ होतो आणि जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात, ज्यामध्ये शिव अष्टकम स्तोत्र आणि चंद्र स्तोत्र हे अत्यंत प्रभावी मानले जाते. यासोबतच सोमवती अमावस्या असल्याने उद्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये देवी पार्वतीची अर्थात अन्नपूर्णा देवीची स्थापना करून तिचं पंचोपचार पूजन करायचं आहे. तसं तर हा उपाय जो आहे तो प्रत्येक शुक्रवारी करावा, पण शुक्रवारी शक्य नसेल तर पौर्णिमा अमावस्या तिथीला हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा देवीची कृपादृष्टी आपल्या घरावरती राहते. त्यानंतर आपल्याला अमावस्येच्या दिवशी एक अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायला विसरायचं नाही. मुख्य प्रवेशद्वारासोबतच आपल्या स्वयंपाकघराच्या भिंतीवरती देखील हे शुभचिन्ह असायला हवं आणि आपल्या देवघराची स्वच्छता झाल्यानंतर तिथे देखील आपल्याला एक स्वस्तिक शुभचिन्ह काढायचं आहे. 2024 मधील ही पहिली सोमवती अमावस्या आहे, म्हणून लोकांना पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करावं. ब्राह्मणांना किंवा गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र, दक्षिणा दान करावी. सोमवती अमावस्येच्या दिवशी यथाशक्ती दान करत असताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ज्यामध्ये आपल्या घरातील जुने कपडे जे असतात ते आपण अमावस्येच्या दिवशी घराबाहेर काढून टाकावेत. मात्र हे कपडे जे आहेत ते कोणाला दान करावेत या बाबतीत आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. कपड्याचा थेट संबंध हा शुक्रग्रहाशी आहे आणि शुक्रग्रह म्हटलं की तिथे येतो पैसा, समृद्धी, संपत्ती. मग ज्यावेळेस आपण आपले कपडे दान करतो त्यावेळेस आपला शुक्रग्रह कमजोर होऊ नये यासाठी आपल्याला हे जे कपडे आहेत तर ते एका विशिष्ट लोकांनाच दान करायचे आहेत. बघा, आपल्याकडे येणारे सफाई कामगार जे असतात ते आपल्या घरामध्ये असलेली अलक्ष्मी, नकारात्मकता घेऊन जातात आणि दरिद्रता आपल्या घरातून कायमची निघून जाते. ज्यावेळेस आपण आपले हे कपडे दान करतो तर ते कपडे जे आहेत ते आपल्याला सफाई कामगारांनाच दान करायचे आहेत. बघा, सफाई कामगार असतील किंवा आपल्याकडे कचरा नेण्यासाठी ज्याही मावशी किंवा बाई येतात त्या ज्या आहेत त्या लक्ष्मी स्वरूप मानल्या जातात, कारण त्या ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये असलेला कचरा तर नेतात, यासोबतच आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्या घरामध्ये असलेले दोष घेऊन जातात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यामुळे आपले जे कपडे आहेत ज्याचा शुक्रग्रहाशी संबंध आहे ते कपडे आपल्याला सफाई कामगाराला, कचऱ्यावाल्या मावशीला दान करायचे आहे. आता हे कपडे दान करत असताना त्याची थोडीशी शिलाई जी आहे ती उसवून घ्यायची आणि त्यानंतर ते दान करावेत. असं म्हणतात की आपण जे कपडे घालतो त्यामध्ये आपला ऑरा असतो, त्यामुळे या कपड्यांचे दान करत असताना ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अमावस्या असल्याने या दिवशी एक अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला घरावरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. बघा, यामध्ये मी 2 उपाय शेअर करणार आहे, तर दोनपैकी जो जमेल तो उपाय तुम्ही करू शकता. तर सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे यासाठी आपल्याला पिवळी मोहरी लागणार आहे. पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला कुठल्याही किराणा सामानाच्या दुकानामध्ये मिळून जाईल, ती तुम्हाला आणायची आहे. दिवे लागणीच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. तर सगळ्यात आधी देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप लावून घ्यायचं, तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर देवघरासमोर बसून हा उपाय करण्यासाठी एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं. पिवळी मोहरी ही आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला काही स्तोत्रमंत्राचं पठण करायचं आणि या पिवळ्या मोहरीला अभिमंत्रित करायचं आहे. आता ही पिवळी मोहरी हातात घेतल्यानंतर आपल्याला 11 वेळा वल्गा सूक्ताचं पठण करायचं आहे आणि 11 वेळा आपल्याला कालभैरवाष्टकचं पठण करायचं आहे. अशा प्रकारे ही पिवळी मोहरी अभिमंत्रित केल्यानंतर ही जी पिवळी मोहरी आहे आपल्याला आपल्या घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये थोडी थोडी शिंपडायची आहे. आता असं केल्यामुळे काय होईल, जी ही आपण स्तोत्रमंत्र पठण करून या पिवळ्या मोहरीला अभिमंत्रित केलेलं आहे त्याच्या प्रभावामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, जेही आपल्या घरामध्ये दोष आहेत, ज्यामध्ये वास्तुदोष असतील किंवा आपल्याला असलेले पितृदोष असतील, ते बाहेर निघून जातील. आता ही जी पिवळी मोहरी आपण प्रत्येक कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये टाकलेली आहे, बघा घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये टाकत असताना प्रत्येक रूममध्ये थोडी थोडी ही शिंपडायची आहे. रात्रभर ही पिवळी मोहरी आपल्याला तशीच ठेवायची आहे, कारण रात्रभर ही पिवळी मोहरी जी आहे ती तिचं काम करेल आणि जेही दोष असतील तर ते घराबाहेर निघून जातील. आता दुसऱ्या दिवशी मग सकाळी उठल्यानंतर आपल्याला ही पिवळी मोहरी पूर्ण गोळा करायची आहे. त्यानंतर ती निर्माल्यामध्ये किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून देऊ शकता, पण ती पिवळी मोहरी जी आहे ती घरात ठेवायची नाही. अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला उद्याच्या आलेल्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आता सोमवारी ही अमावस्या आल्याने तुम्हाला एवढा वेळ सेवा करण्यासाठी वेळ नसेल, कारण 11 वेळा वल्गा सूक्त आणि 11 वेळा कालभैरवाष्टकचं पठण करण्यासाठी 1 तास लागू शकतो. तर तेवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर एक साधी सेवा मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, या सेवेसाठी तुम्हाला एक नारळ आणायचा आहे. नारळ पाहून आणायचा ज्यामध्ये पाणी असावं, कारण नारळामध्ये असलेलं पाणी जे आहे ते घरामध्ये असलेली नकारात्मकता खेचून घेतं. तर नवीन नारळ आणायचं आणि त्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेसच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवे लागणीपासून ते रात्री 8-8:30पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, कारण 8:30च्या नंतर प्रतिपदा ही तिथी सुरू होणार आहे. तर एक नारळ आणल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर उभं राहायचं आहे. त्याआधीच तुम्हाला थोडंसं पाणी बकेटमध्ये भरून घराबाहेर ठेवायचं. आता आपल्या घराकडे तोंड करून मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहायचं आणि 11 वेळा हे नारळ जे आहे ते घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून घेत असताना shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा. हा उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाही आणि 11 वेळा आपल्या घरावरून हे नारळ जे आहे ते घड्याळाच्या काट्याच्या दिशेने उतरून घ्यायचं. त्यानंतर थेट घराबाहेर जायचं. बाहेर जर डस्टबिन असेल तर डस्टबिनमध्ये हे नारळ टाकून द्यायचं आणि घरात येत असताना सगळ्यात आधी हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं दरिद्रता, जी ही नकारात्मकता आहे ती संपूर्णपणे नष्ट होईल. आणि हा जो आहे तो अतिशय साधा सोपा उपाय आहे.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फारसा वेळ पण लागणार नाही, पण अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही उद्याच्या आलेल्या सोमवती अमावस्येच्या दिवशी करू शकता. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.